दीड महिन्याच्या प्रदीर्घ सुट्टीनंतर शनिवारपासून शाळा सुरू झाल्या. नव्या शैक्षणिक वर्षात उत्साही वातावरणात विद्यार्थ्यांनी शाळेत हजेरी लावली. पन्हाळा तालुक्यातील विविध शाळांनी वाजत गाजत स्वागत केल्यानं विद्यार्थी भारावून गेले. उन्हाळी सुट्टीनंतर शाळांचं नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार असल्यानं शाळांची साफसफाई आणि आकर्षक सजावट करून शाळा सज्ज झाल्या होत्या. शनिवारपासून शाळांचं शैक्षणिक कामकाज सुरू झाल्यानं विविध शाळांच्या वतीनं नवागत विद्यार्थ्यांचं उत्साही वातावरणात स्वागत करण्यात आलं. दरम्यान कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले विद्यालयाच्या आठवीतील विद्यार्थ्यांना सचिव शिवाजीराव पाटील, मुख्याध्यापिका टी के पाटील यांनी पुष्पगुच्छ आणि पौष्टिक आहार भेट देऊन स्वागत केलं. एकत्ररित्या स्वागत केल्यानं नवागत विद्यार्थी अक्षरशः भारावून गेले. पाटपन्हाळा इथल्या दरा पाटील विद्यालयात पाटपन्हाळ्याच्या सरपंच सुवर्णा पाटील आणि कुंभी साखरचे संचालक पी डी पाटील, मुख्याध्यापक एस आर पाटील यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचं वाटप करून स्वागत केलं. केंद्रीय प्राथमिक शाळा असंडोली इथं सजवलेल्या रथातून विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. सरपंच अर्चना कुंभार, शाळा व्यवस्थापन समितीचे अप्पाण्णा कांबळे, अनिता कुंभार, राणी गुरव, उपसरपंच धनाजी रावण, मुख्याध्यापक भैरव शिंदे यांनी पुष्पवृष्टी करून विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. गोठे इथं गटविकास अधिकारी सोनाली माडकर, सरपंच दीपाली पाटील यांनी विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. मुलींचं लेझिम पथक लाठीकाठी खेळ सादर करण्यात आला. नवागत मुलांना वह्या, पुस्तकं, खाऊ, फुगे वाटून स्वागत करण्यात आल्यानं विद्यार्थी मोहरून गेले.